प्रवरा फुटवेअर संगमनेर जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल शूज सँडल्स सॉक्स आणि बेल्टवर दहा टक्के डिस्काउंट सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे लेदर शूज स्पोर्ट्स शूज स्निकर्स कॅज्युअल्स सॅन्डल्स चप्पल स्लीपर्स बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेर मधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर प्रवरा फुटवेअर ठिकाण नवीन नगर रोड संगमनेर संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील मुळा नदी काठावरील गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई जाणवायला लागली आहे जांबूत ते शिंदोडीपर्यंतचे केटीवर कोरडे ठाक पडल्यामुळे ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे त्यासाठी अकोले तालुक्यातील पिंपळगाव खाण धरणाचं पाणी संगमनेर तालुक्यातील शिंदोडीपर्यंत सोडावं या मागणीसाठी जांबूतचे माजी उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी एक मार्चपासून आमरण उपोषण सुरू केलंय उपोषणाला चार दिवस होऊन गेलेत त्यामुळं उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांची प्रकृती खालावली आहे त्यांच्या उपोषणाची शासनानं कुठलीही दखल घेतली नसल्यामुळे संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील मुळा नदीकाठच्या गावांमधील शेतकरी आणि ग्रामस्थ आक्रमक झाले बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी तातडीनं संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील मुळानदी काठच्या गावांमधील शेतकऱ्यांची साखूर इथं पुढील दिशा ठरवण्यासाठी बैठक बोलावली तर पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर अतिशय गांभीर्यानं चर्चाही झाली शासनानं या उपोषणाची तात्काळ दखल घेतली नाही तर गुरुवारी सात मार्चला एकोणावीस महिलावरील नाशिक पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा या बैठकीतून दिला गेला आहे एक मार्च दोन हजार चोवीस पासून आपल्या जांभूद साखरपाटार भागातील जांभूद गावातील सरपंच आदरणीय सुभाष भाऊ डोंगरे हे या पाण्याच्या लढ्यासाठी उपोषणासाठी बसलेले आहे आणि त्यांनी संपूर्ण अन्नाचा त्याग करून हे उपोषण सुरू केलेलं आहे आज उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि याची सर्वांनी दखल घेत संपूर्ण पठार भागामध्ये याची जनजागृती त्या ठिकाणी झालेली आहे आणि याची दखल घेत संपूर्ण पटर भागात पठार भागातील काही गावं असतील त्याचबरोबर पारने तालुक्यातील गावं असतील आज त्यांची समि सगळ्यांची एकत्रित बैठक झाली आणि त्यामध्ये काही निर्णय या ठिकाणी घेण्यात आले सर्वप्रथम निर्णय घेण्यात आले की याची एक कृती समिती आपण स्थापन करणार असून प्रत्येक गावातील चार चार पाच पाच व्यक्ती आपण या कृती समितीमध्ये घेणार आहोत तसेच प्रत्येक दिवशी दोन दोन गावांनी येऊन या उपोषणस्थळी भेट द्यायची आहे मग त्यामध्ये आज म्हणजे च दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी साकूर गाव या उपोषणस्थळी उपस्थित राहून सुभाषभाऊ डोंगरे यांना पाठिंबा देणार आहेत त्याचबरोबर पाच तीन दोन हजार चोवीस रोजी मांडवी आणि शिंदोडी गाव हे या ठिकाणी उपोषणासाठी येणार आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्याचबरोबर सहा तीन दोन हजार चोवीस रोजी बिरेवाडी आणि हिरेवाडी म्हणजे जांभळवाडी ग्रुप ग्रामपंचायत हे या ठिकाणी उपश उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत तसेच दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी मांडवे खुर्द आणि देसवडे हे गाव तसेच आपण अनेक गावांचे या ठिकाणी विनंती आहे सर्व गावांना की ज्या जे हे लाभ क्षेत्रामध्ये येतात त्या त्या सर्व गावांनी आपला मोठ्या संख्येने पाठिंबा आपण या ठिकाणी देणार आहोत तसेच या निमित्ताने मी शासनाला विनंती करतो की आपण जर याची लवकरात लवकर जर दखल घेतली नाही तर आपण हे आतोल आंदोलन अजून तीव्र करून त्यामध्ये मग रास्ता रोको असेल किंवा अनेक गोष्टी असतील या आपण त्यांना आपण सुरुवात करणार आहोत हे तीव्र करताना आम्ही सात तीन दोन हजार चोवीस रोजी वार गुरुवार या हा दिवस आपण सकाळी नऊ वाजता सगळ्यांना विनंती असेल की आपण रास्ता रोकोसाठी साखर ग्रामपंचायत बस्या उपस्थित राहून तिथून आपण एकोणावीस मैलावरती सा पुणे नाशिक जो हायवे आहे त्या ठिकाणी आपण रास्ता रोकाचा निवेदन उद्या आपण शासनाला देणार आहोत मग त्यात प्रांत कार्यालय असेल तहसील कार्यालय असेल कलेक्टर कार्यालय असेल तसेच घारगाव पोलीस स्टेशन असेल यांना सर्वांना आपण उद्या निवेदनाद्वारे ही माहिती कळवणार आहोत आणि त्यांना हे कळवणार आहोत की आम्ही सात तीन रोजी या रास्तारोकाचा या ठिकाणी आपण नियोजन केलेलं आहे मग यासाठी मी शासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या गोष्टीची दखल घेऊन पिण्याची पाण्याची तरी व्यवस्था आपण पठार भागातील लोकांसाठी त्वरित करावी कारण की आपण जर पाहिलं तर ही परिस्थिती आज अशी आहे की एक भाऊ उपाशी आणि एक भाऊ तुपाशी अशी परिस्थिती आपल्याला काहीशी मिळते आम्हाला यात एक शंका देखील आहे की यात मोठ्या प्रमाणावरती राजकारण देखील होताना आम्हाला पाहायला मिळतं एकूण तेरा केटीवेअर आपल्याला या आप पिंपळगाव आप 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 खाणधानावरती झालेल्या आहेत आणि त्या ते तेरा केटीवरपैकी फक्त चारच केटीवर जे आहेत शिंदोडीपर्यंत मग गारगाव आपल्या जांबूदपासून गारगाव शिंदोडीपर्यंत हे चारच केटीवर असे आहेत की ज्यांना पाणीपासून नेहमी वंचित ठेवलं जातं आणि नेहमी या गावातील लोकांना ला लढा हा द्यावा लागतो मग असं नेहमी का होतं म्हणजे आम्ही या ठिकाणी माणसं नाहीत का आम्ही जनावर आहोत का अशी देखील प्रतिक्रिया लोकांची या ठिकाणी यातून आपल्याला उमटताना दिसते तर माझी पुन्हा एकदा शासनाला विनंती आहे की आपण याची दखल लवकरात लवकर घ्यावी जर आपण याची दखल जर नाही घेतली तर हे आंदोलनाचं स्वरूप अतिशय तीव्र या ठिकाणी केलं जाईल उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांना पंधरा ते वीस गावांनी एकमुखी पाठिंबा दिलाय तर उपोषणस्थळी प्रत्येक गावांना दररोज जाऊन पाठिंबा देण्याचं ठरवलंय हक्काच्या पाण्यासाठी थेट हायकोर्टात जाण्याचा निर्णय या बैठकीत झाला दरम्यान दोन हजार सोळा आणि दोन हजार एकोणावीस साली पिंपळगाव खाण धरणाचं पाणी शिंदोडीपर्यंत मिळण्यासाठी संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील मुळा नदीकाठच्या गावांमधील शेतकऱ्यांनी आंदोलन केलं होतं गेल्या आठ वर्षांपासून पाण्यासाठी लढाई सुरू आहे त्यामुळं पुन्हा याच विषयावर शेतकरी आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत बाबासाहेब कडूसी न्यूज मराठी संगमनेर सुन भाई, आज ही चहा काल बनव कोणती नवीन आणली आहेस काय कालच्या चहाच रहस्य काय आहे प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध चहा पत्ती तीच फक्त दूध नवीन तुम्ही फक्त दूध बदला राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा